नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
महाराष्ट्रातील डिजिटल मीडियाला लाभलंय राजा माने यांच्या रूपाने सक्षम नेतृत्व, जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांचे प्रतिपादन. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची हातकणंगले तालुका कार्यकारिणी जाहीर. महाराष्ट्रातील डिजिटल मीडिया क्षेत्रातील पत्रकारांसाठी ज्येष्ठ संपादक आणि माध्यमतज्ज्ञ राजा माने यांच्या रूपानं सक्षम नेतृत्व लाभलंय. त्यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे महाराष्ट्र सरकारकडून नजीकच्या काळात डिजिटल मीडिया धोरण जाहीर होऊन डिजिटल माध्यमाला शासन मान्यता मिळेल, असा विश्वास डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांनी व्यक्त केला. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे हातकणंगले तालुका कार्यकारिणी निवडप्रसंगी रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित पत्रकारांच्या बैठकीत प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. यावेळी त्यांनी तालुका कार्यकारिणीसह इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर केल्या. तालुका अध्यक्षपदी कीर्तिराज जाधव तर तालुका उपाध्यक्षपदी राजू म्हेत्रे कार्यरत असून तालुका सचिव म्हणून नवसंकेत चॅनलचे संपादक संभाजी चौगुले, संपर्क प्रमुख म्हणून विनोद शिंगे तर खजिनदार म्हणून उत्तम हुजरे यांना निवडपत्र प्रदान करण्यात आली. कोल्हापूर जिल्हा संघटक म्हणून अनिल उपाध्याय यांची तर जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी सागर बांदार यांची निवड करण्यात आली आहे. राजकीय विश्लेषक राजा माने यांच्या नेतृत्वाखालील डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्रभर विस्तारली असल्याचं नमूद करून श्री फास्के यांनी 6 एप्रिल रोजी सावंतवाडी इथं होणाऱ्या संघटनेच्या तिसऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनाची सविस्तर माहिती दिली. डिजिटल मीडिया क्षेत्रातील संपादक पत्रकारांनी संघटनेचे सभासद होऊन अधिवेशनास मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, असं आवाहनही त्यांनी केलं. जिल्हा संघटक अनिल उपाध्ये, तालुका संपर्क प्रमुख विनोद शिंगे यांनी पत्रकारांच्या प्रश्नांचा उहापोह करतानाच डिजिटल मीडियातील पत्रकारांनी संघटित होण्याची गरज विशद केली. जिल्हा सचिव संजय सुतार, रसूल जमादार यांनी संघटनेच्या वाटचालीचा आढावा घेतला. इचलकरंजी शहराध्यक्ष सलीम संजापुरे यांनी मनोगत व्यक्त केलं. स्वागत व प्रास्ताविक तालुकाध्यक्ष कीर्तिराज जाधव यांनी केलं तर उपाध्यक्ष राजू म्हेत्रे यांनी आभार मानले. बैठकीस इचलकरंजी शहर उपाध्यक्ष विजय तोडकर, रामनाथ डेंगळे, रणधीर नवनाळे, बबन शिंदे, शाह हुसेन मुल्ला, निहाल ढालाई, सुहास मुर्तुले, मुबारक शेख, वरद शिंदे, किशोर जासूद, सचिन लोंढे, समीर पेंढारी, ओंकार बडवे, आप्पासाहेब भोसले यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.